नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दर महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येत असते. तर आज आलेली जी शनिवारची संकष्ट चतुर्थी आहे, 14 जून वार शनिवार आलेला आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. ही संकष्ट चतुर्थी गणपती बाप्पाला समर्पित केली जाते. श्री गणेशाची पूजा करण्यासाठी संकष्ट चतुर्थीचा दिवस खूप खास मानला जातो. आज 14 जून वार शनिवार आलेला आहे. ही संकष्ट चतुर्थी अत्यंत श्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. ही चतुर्थी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. संकष्ट चतुर्थीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेश भक्त उपास करून गणपती बाप्पाची सेवा, आराधना, मंत्र उपचार करत असतात, अभिषेक करत असतात. मंदिरामध्ये जाऊन गणरायाचे दर्शन घेत असतात. नारळ, फुले, जास्वंदाच्या फुलाचा हार, दुर्वाचा हार अर्पण केला जातो. प्रथम पूजनीय गणपती बाप्पाला म्हटले गेलेले आहे. संकटमुक्त करणारे, संकटाचा नाश करणारे, बुद्धीमध्ये प्रगती आणून देणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते, अशी भाविकांची धार्मिक श्रद्धा आहे. म्हणून 14 जूनला जी आलेली आज संकष्ट चतुर्थी आहे, या चतुर्थीला कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थी असंही संबोधले जाते. ही चतुर्थी अखंड सौभाग्य आणि संततीच्या दीर्घ आयुष्यासाठी महिला हे व्रत मनोभावे पार पाडत असतात. म्हणून या दिवशी चंद्रदेवाची पूजा करून गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त केला जातो. आद्यपूजक गणपती आणि चंद्राला हा दिवस समर्पित असून त्याची पूजा केली जाते. म्हणून 14 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजून 46 मिनिटाला चतुर्थी तिथी प्रारंभ होणार आहे आणि 15 जून 2025 रोजी 3 वाजून 51 मिनिटांनी चतुर्थी तिथी समाप्ती होणार आहे. आणि चंद्रदेवाची जी वेळ आहे ती 10 वाजून 2 मिनिटांनी आहे. 10:15 वाजेपर्यंत हा उपवास आपल्याला संध्याकाळी आज सोडायचा आहे. गणपती बाप्पाला हा दिवस समर्पित केला आहे म्हणून हा दिवस खास मानला जातो. म्हणून संकष्टीच्या व्रतामध्ये काही गोष्टीची विशेष काळजी घ्यायला हवी, कारण या दिवशी जर काही चूक केली तर बाप्पा लवकर प्रसन्न होत नाही, ते आपल्यावर नाराज होत असतात. अशा वेळी विशेष काळजी करणे गरजेचे असते. तसेच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही गोष्टी आवर्जून करायला हव्यात. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला मुलांवरून अशी एक वस्तू उतरून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, नकारात्मकता दूर होत असते. आणि मुले जर बाहेर गावी शिकायला गेलेले असेल, तापट स्वभावाचे असेल, सांगितलेलं ऐकत नाही किंवा कोणती गोष्ट मनाने सांगत नसेल तर ती गोष्ट मनाने सांगू लागेल. असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची सेवा करून गणपती बाप्पाचे आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या पाठीशी राहावे, त्यासाठी 12 संकष्ट चतुर्थी हे व्रत अंगारकी चतुर्थीपासून धरावे. असं म्हटलं जाते की संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनात येणारा अंधार दूर होत असतो. आपल्या जीवनामध्ये जर शत्रू असेल तर त्या शत्रूंचा नाश होत असतो. ते शत्रू घरी येऊन माफी मागत असतात व आपल्याला कोणत्याही कामामध्ये असेल किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये असेल कधीही विघ्न येत नाही. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता, संकट दूर करणारे गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते. या दिवशी जर आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले किंवा सेवा जर आपण केल्या तर किंवा अशी नजर जर आपण काढली मुलांची तर अभ्यासामध्ये मुलांच्या प्रगती होत असते. त्यांचा अभ्यास केलेला जो आहे हा लक्षात राहत असतो आणि कोणत्याही पेपरमध्ये 1 नंबर किंवा 2 नंबर नक्की निघत असतो आणि त्यांना टक्केवारीही चांगली पडत असते. आणि पहा, मुलांच्या जर लक्षात राहत नाही, अभ्यास करूनही पाहिजे तशी यशप्राप्ती जर मिळत नसेल, उच्च पदाची पदवी घेऊनही नोकरी मिळत नसेल, घरातील मोठी मुले आहे ती चिडचिड करायला लागलेली असेल किंवा आपली कोणतीही गोष्ट नाकारत असेल, ऐकत नसेल, तर पहा प्रत्येकाच्या घरामध्ये आई वडील असतात. मुली खेळायला जातात, लवकर घरामध्ये येत नाहीत, चिडचिडपणा करायला लागतात, घरामध्ये आल्यानंतर जेवण व्यवस्थित करत नाहीत, आपण जे सांगतो ते त्यांच्या लक्षात येत नाही. आपण काही खरं बोलायला गेलो की ते तापट स्वभावाचे असतात, त्यामुळे पटकन आपल्याला शब्द बोलत असतात, नंतर ते समजून घेत नाही. हे सर्व समस्या दूर होण्यासाठी व आपलं कोणतीही गोष्ट जी आहे ती ऐकण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये अशी काही व्यक्ती येत असतात, ते मुलाला नजर लावून जात असतात. आपण काही सांगत असतो की माझ्या मुलाची एवढी प्रगती झालेली आहे किंवा माझा मुलगा एवढा पैसा कमवत आहे, आपण सांगत असतो, पण आपल्याला नकळत कळत चूक होते की आपल्याला एवढं कळायला लागत नाही की आपण बोलतो याचा विचार आपल्या याचा परिणाम जो आहे हा आपल्या मुलांबाळावर होत असतो. आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी सांगत असतो किंवा कोणाला नवल वाटावं म्हणून आपण एखादी गोष्ट सांगत असतो, पण पहा समोरचा व्यक्ती कसा आहे किंवा त्यांच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला माहीत नसते. तर चुकूनही आपण कोणतेही शब्द जे आहे किंवा नोकरी लागलेली असेल किंवा पैसा जो आहे या बाबतीत कोणालाही सांगू नये. ही गोष्ट नेहमी गुपित ठेवावी, कारण ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या मनामध्ये ठेवाव्यात. कधी ना कधी त्यांना माहितीच होते. त्यामुळे काय होते, मुलाला नजर लागत असते, तापट स्वभावाचे बनतात, ऐकत नाही, चिडचिडपणा करायला लागतात.
म्हणून ही नजर काढायची असते. ज्यामुळे एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन मुलाला नजर लावून जात असते, त्यामुळे मुले तापट स्वभावाचे बनत असतात, ऐकत नाहीत. त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. पहा, यामुळे जास्तीत जास्त त्यांना नजर लागत असते, कारण मुले जे आहे काही ॲक्टिव्हिटी करत असतात, त्यामुळे नजर लागत असते. यामुळे ते तापट स्वभाव होतो आणि हट्टीपणा करायला लागतात. लग्न जुळण्यामागे अडचणी येतात किंवा नोकरी लागत नाही, त्यांना व्यसन लागलेले असते, नोकरीमध्ये यशप्राप्ती होत नाही, नोकरीमध्ये यशप्राप्ती झाली तर त्यामध्ये यश मिळत नाही. काही समस्या ज्या आहेत त्या त्यांच्या मागे येत असतात, काही महत्त्वाचं काम त्यांचं होत नाही. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आज संध्याकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत किंवा 11 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करून पहा. जास्तीत जास्त आपल्याला 8 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, दुर्वा अर्पण करायचं आहेत, 21 मोदक अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या कपाळाला आपल्याला मुलांच्या हाताने आपल्याला अक्षदा किंवा जे हळदी कुंकू टिळक आहे ते लावायचं आहे, चंदनाचा टिळा लावायचा आहे. जे काही आहे तुमच्याकडं त्या अष्टगंधकाने टिळा लावायचा आहे. त्यानंतर मुलाला आसनवर आपल्याला बसवायचं आहे. 3 वेळा अथर्वशीर्षाचं पठण आपल्याला करायला लावायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर मुलांकडून गणपती बाप्पाची सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती आपल्याला म्हणायला लावायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला शेवटी सर्व पूजा झाल्यानंतर चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर चंद्रदेवाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला चिमूटभर मोहरी इथे घ्यायची आहे. तर मोहरी का घ्यायची आहे? तर पहा, मोहरी जी आहे ती नकारात्मकता दूर करत असते. मुलाला शत्रुपीडा, नकारात्मकता, वाईट दृष्ट लागलेली असेल, शत्रुपीडा झालेली असेल किंवा शत्रू बांधा झालेली असेल तर ती दूर करण्यास ही जी मोहरी आहे ती मदत करत असते. म्हणून चिमूटभर मोहरी इथे आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर 2 बिबे यामध्ये घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे बिबा नसेल तर तुम्ही लाल मिरच्या इथे घेतल्या तरीही चालेल. त्यानंतर दोन्हीमधील तुम्हाला एकच वस्तू यामध्ये घ्यायची आहे. पहा, काळा बिबा का घेतला जातो? पहा, मुलाला नजर लागत असते, कोणत्याही कामामध्ये त्याला अपयश येत असते किंवा कोणत्याही कामामध्ये त्याला विघ्न सतत येत असतात, त्यासाठी बिबा हा घेतला जातो. लाल मिरच्या का घेतल्या जातात? तर मुलाला दृष्ट लागू नये किंवा कोणत्याही व्यक्तीची नजर लागू नये किंवा कोणी नकारात्मकता लावत असते किंवा संकट विघ्न येत असतात ते लागू नये, त्यासाठी इथे लाल मिरच्या घेतल्या जातात. म्हणून हे तिन्ही साहित्य आपल्याला घ्यायचे आहे किंवा 2 साहित्य घेतले तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला पूर्व दिशेला मुलाला बसवायचं आहे, चुकूनही दक्षिण दिशेला बसवू नका. त्यानंतर डोक्यापासून तर पायापर्यंत आपल्याला 7 वेळा ही जी वस्तू आहे ती उतरून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला बाहेर जायचं आहे, चौरस्त्यामध्ये ही वस्तू फेकायची आहे किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये फेकली तरीही चालेल. त्यानंतर आपण जेव्हा उतारा काढत असतो त्यावेळेस असं आपल्याला म्हणायचं आहे की माझ्या मुलांचा उतारा जो आहे हा काढत आहे आणि घरामध्ये सुख समृद्धी आलेली आहे, मुलाच्या प्रगती जी आहे ती उंचावत आहे, त्याचबरोबर माझ्या मुलाला पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे, त्याला शिक्षणामध्ये प्रगती झालेली आहे किंवा नजर दृष्ट निघालेली आहे, असे चांगले विचार मनामध्ये ठेवायचे आहे आणि तुम्हाला दृष्ट काढायची आहे. 7 वेळा उतरल्यानंतर ही वस्तू फेकल्यानंतर कोणाच्याही सोबत बोलू नये, मागे वळून पाहू नये, सरळ घरामध्ये यायचं आहे आणि असा उतारा मुलांचा काढायचा आहे. दर पौर्णिमा असेल, एकादशी असेल, संकष्टी चतुर्थी असेल त्यावेळेमध्ये मुलांचा उतारा जो आहे किंवा नजर जी आहे ती आवर्जून काढावी. मुलाला ताप येत नाही, त्याचबरोबर मुलाला दृष्ट लागत नाही, नजर लागत नाही, प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती होत असते. त्याचे जो डोळे जर जळजळ करत असेल किंवा अंगामध्ये एक कडकडी निर्माण होत असेल किंवा ताप येत असेल अधूनमधून, तर ही नजर लागण्याचे कारण असतात. म्हणून मुलाची नजर आवर्जून काढावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.